नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपली खूप दिवसानंतर भेट होत आहे आणि हो, एक गोष्ट आहे की आजपासून मी मराठीमध्ये ब्लॉग बनवणार. आजपासून मी माझ्या एकही व्हिडिओमध्ये हिंदी बोलणार नाही. आणि मी हा आजचा ब्लॉग याच्यासाठी बनवत आहे की मी तुम्हाला पूर्णपणे इंट्रक्शन देणार की मी काय काय म्हणजे ब्लॉगमध्ये माझ्या चेंजेस आणणार, काय बोलणार, काही मला काही समजत तर नाही आहे, पण थोडं वेगळं फील होतं आहे. मी खूप दिवसानंतर माझ्यासमोर कॅमेरा बघ पकडला. हे बघा असं होतं आहे. खरंच यार, मला ना खूप दिवस झाले मी ना असं समोर कॅमेरा घेतलाच नाही, तर म्हणून मला थोडं वेगळं फील होत आहे. आणि मी मिनी ब्लॉगच बनवत आहो, काही असे मोठे ब्लॉग वगैरे बनवतच नाही आहे. मी आजपासून असं चॅलेंज घेतलं की मी रोज म्हणजे असा मोठा ब्लॉग टाकणार म्हणून, पण मला जेवढं पॉसिबल होणार मी तेवढं तर टाकणार, पण ब्लॉग मोठेवाले टाकणार नक्की. आणि ते ब्लॉग नाही का मराठीमध्येच येणार, हिंदीमध्ये नाही येणार. आणि जे कोणी मला मी हिंदी बोलतो म्हणून जर सबस्क्राईब केलं असेल तर खरंच मी मनापासून सॉरी बोलतो, कारण माझा असं काही विचार तर नव्हता माझी लँग्वेज चेंज करायची, पण मला नाही होत आहे पॉसिबल. आणि तुम्ही माझ्या आधीचे मोठे ब्लॉग बघितलेच असेल, मी माझी पूर्ण हिंदी मराठी मिक्स करत होती, तर म्हणून मग आपल्याला पूर्णपणे मराठी येत असल्यावर मग हिंदी कशाला यूज करायची, म्हणून मग मी पूर्ण म्हणजे हिंदीचं पूर्ण बंदच करून टाकलं. तर म्हणून मग मी हे चॅलेंज घेतलं की मी मराठीमध्येच ब्लॉग बनवणार. महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तर मग आपल्याला मराठी बोलणं गरजेचंच आहे. आणि तुम्ही पण मराठी बोला जा, जे कोणी हिंदी असेल ते. तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता ना, मग मराठी बोलायची कशाची लाज. चला तर मग तुम्हाला माझा हा नवीन निर्णय कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचे जे काही मला म्हणजे हिंदीमध्ये आहे मराठीमध्ये आहे काय जे तुमचे क्वेश्चन आहे ते मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण मला तेव्हाच कळणार की तुमच्या मनामध्ये काय आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही मला जसं आधी सपोर्ट केला तसं तुम्ही मला सपोर्ट करत राहा. जे कोणी माझा फर्स्ट टाईम व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की जाऊन सबस्क्राईब करा. आणि हो, एक गोष्ट, मी माझ्या नवीन जर्नीची सुरुवात करत आहो, तर तुमचा साथ मला खूप जास्त गरजेचा आहे, तर तुम्ही नक्की मला सपोर्ट. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये. Bye, take care.